नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Marathi Inspires India आणि आज आपण बोलणार आहोत मध्यपूर्वेत पुन्हा पेटलेल्या नव्या संघर्षाबद्दल. इस्रायल आणि फिलिस्तीनच्या वेस्ट बँकवरील वाद आणि अमेरिकेचा वाढता हस्तक्षेप. गेल्या काही वर्षात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गाझा आणि इस्रायलमध्ये शांतता प्रस्थापित केल्याचा दावा केला होता, पण ती शांतता फार काळ टिकली नाही. इस्रायलच्या संसदेत नुकताच एक प्रस्ताव मांडला गेला आहे. वेस्ट बँक ही आता इस्रायलचा अधिकृत भाग घोषित केली जाईल आणि बस, या निर्णयाने संपूर्ण मध्यपूर्व पेटून उठली आहे. वेस्ट बँक म्हणजे काय? फिलिस्तीन दोन भागामध्ये विभागला जातो. पहिला गाझापट्टी, दुसरा वेस्ट बँक. हे दोन्ही मिळून फिलिस्तीन बनतो. मात्र गाझावर हमासचा ताबा आहे आणि वेस्ट बँकवर फिलिस्तीनी ऑथॉरिटीचा ताबा आहे. या दोघांची विचारसरणीही एकमेकांशी जुळत नाही. इस्रायलची नवी चाल. इस्रायलच्या संसदेने, जिला नेसेट म्हणतात, एक बिल पास केलं आहे. वेस्ट बँक आता अधिकृतपणे इस्रायलचा भाग असेल आणि गंमत म्हणजे हे बिल फक्त 25 विरुद्ध 24 मतांनी पास झालेलं आहे. बाकीचे खासदार मतदानालाच अनुपस्थित राहिले. पंतप्रधान नेतन्याहू म्हणाले, हे आमचं बिल नाही, विरोधकाचं आहे. पण सगळ्यांना माहीत आहे की संसदेत बहुमत त्यांचंच आहे. मग त्यांनी बिल थांबवलं का नाही? हीच तर खरी राजकीय खेळी आहे. अमेरिकेचा संताप. जेव्हा हे बिल पारित झालं तेव्हा इस्रायलमध्ये अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष JD Vance आणि परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ भेटीवर होते. त्यांच्या डोळ्यासमोरच इस्रायलने वेस्ट बँकवर कब्जेचा कायदा पारित केला. अमेरिकेने याला अपमानजनक आणि धोकेबाज पाऊल म्हटलं. ट्रम्प स्वतः म्हणाले, मी तर शांतता प्रस्थापित केली होती आणि नेतन्याहूंनी माझी प्रतिमा बिघडवली आहे. खरी स्थिती काय आहे? नकाशावर पाहिलं तर असं दिसतं की वेस्ट बँक अजून फिलिस्तीनकडे आहे, पण प्रत्यक्षात 70% क्षेत्रफळावर इस्रायलचं नियंत्रण आहे. रस्ते, कॉलन्या, चेकपोस्ट सगळं काही इस्रायलच्या सैन्याच्या हातात आहे. फिलिस्तीनचे नागरिक स्वतःच्या भूमीवर परवानगीशिवाय हलवू शकत नाहीत. इतिहासाचा मागोवा. 1967मध्ये झालेल्या युद्धानंतर इस्रायलने वेस्ट बँकचा मोठा भाग जिंकला होता. त्यानंतर 1990च्या ऑस्लो करारात इस्रायलने मागे हटण्याचे मान्य केले होते, पण वास्तव्यात ते कधीच मागे हटले नाहीत. आजही तेथे इस्रायली सैन्य तैनात आहेत आणि फिलिस्तीनी लोक रोजच्या जगण्यासाठी संघर्ष करत आहेत. अरब देशांची भूमिका. Saudi Arabia, Qatar, Egypt, Jordan सगळ्यांनी निषेध नोंदवला, पण प्रत्यक्षात कोणी पुढे येऊन कारवाई करत नाही. म्हणजेच निषेध फक्त कॅमेरासमोरचा अभिनय आहे.
निष्कर्ष: इस्रायलने आता वेस्ट बँकवर आपलं नियंत्रण अधिकृत केलं आहे. अमेरिका नाराज आहे आणि अरब जग पुन्हा एकदा प्रतिक्रियाच्या नाटकात व्यस्त आहे. या खेळात सर्वात मोठा तोटा होतोय तो फिलिस्तीनच्या सामान्य लोकांचा. त्यांना अजूनही नाही माहीत ते कोणत्या देशात राहतात, इस्रायलमध्ये की फिलिस्तीनमध्ये. मित्रांनो, आज आपण समजून घेतलं वेस्ट बँकवर इस्रायलने कसा शांततेचा मुखवटा घालून कब्जा केला. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Inspires India. धन्यवाद.